ऐतिहासिक सोबत ऐतिहासिक न्यूज, ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी ऐतिहासिक न्यूज. बातमी आमची, प्रतिक्रिया तुमची, प्रश्न जनसामान्यांचा. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज.
उद्देश असल्याचे जमाते इस्लाम हिंद यांनी सांगितले आहे. या उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी 11 पटेल, शामीर पटेल तसेच जमाते इस्लाम हिंदचे कार्यकर्ते इम्रान शेख, हुजैब बहोरी, आरिफ कुरैशी, बादशाह शेख, चांद पाशा कटोरे, अब्दुल रहमान, मरियन शेख, जाकीर कटारे आणि आदिल बागवान यांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. भाविकांसाठी जीवनदायी पाणीपुरी ठरली असून प्रखर उन्हाळ्यामुळे भाविकांना पिण्याचे पाणी कमतरता भासत असताना जमाते इस्लामिया हिंद च्या वतीने उपक्रमाने त्यांना दिलासा मिळाला. पाणीपोईवरून थंडगार पाणी प्यायला वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आणि या समाजातील बांधिलकी उपक्रमाचे कौतुक केले. उपक्रमाच्या दुसऱ्या भागात इस्लाम धर्म आधारित माहिती पुस्तकांचे मोफत वाटप करण्यात आले. इस्लाम धर्माची खरी शिकवण, प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनचरित्र तसेच इस्लाम धर्मातील मूल्य आणि फायदे याविषयी सविस्तर माहिती देणारी पुस्तके भाविकांच्या उपलब्ध करून देण्यात आली.
आणि या ठिकाणी जमाते इस्लामी हिंद यांनी हा स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल ॲडव्होकेट इम्रान शेख यांचं तसेच त्यांच्या सर्व कमिटीचं आणि जमाते इस्लामी हिंदचं मनापासून हार्दिक स्वागत करून आणि त्यांचे अभिनंदन करतो की आपण या नाथ निमित्त या पावन भूमीमध्ये नाथचरणी आपण यथायोग्य तो उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. त्याबद्दल आपले मनस्वी आभार करतो. वंदे मातरम.
जमाते इस्लाम संघटना पैठण या ठिकाणी षष्टीनिमित्त पानपोईचे आज त्यांनी शुभारंभ केलेला आहे. पानपोई, पाणी हे सगळ्यांसाठी आवश्यक असतं आणि एवढी मोठी सेवा ते दरवर्षीप्रमाणे देतात. याही वर्षी त्यांनी हा स्तुत्य उपक्रम चालवलेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक सुद्धा त्यांनी या ठिकाणी मोफत ठेवलेले आहे. ज्या भक्तांना, भाविकांना पुस्तक आवश्यक असेल, जे वाचन करणार असतील, त्यांनी या ठिकाणाहून पुस्तक सुद्धा घ्यायचं आहे. ही जी सेवा आहे ती बरेच वर्षापासून करत आहात. या सेवेतून त्यांना निश्चितच त्याची फलप्राप्ती होईल. या नाथषष्ठीसाठी वेगवेगळ्या गावावरून भक्त भाविक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची पाण्याची सोय झाली पाहिजे, त्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी या जमात इस्लामी संघटनेने हा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल सर्व वकील संघ त्यांचे आभारी आहे. सर्व वकील संघ त्यांना धन्यवाद देतोय. आमच्या वकील संघाचे सह सेक्रेटरी इम्रान शेख साहेब यांचा यामध्ये नेहमीच मोठा पुढाकार असतो आणि ते दरवर्षी या स्तुत्य उपक्रम राबवत आहात. त्यांनाही वकील संघामार्फत धन्यवाद देतो आणि थांबतो.